आज आपल्यासोबत अ, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील आहेत. दादा, पहिल्यांदा आपलं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे स्वागत आहे. अ, येत्या नऊ तारखेला भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान पार पडतंय, तर या मैदानाबद्दल पहिल्यांदा काय सांगाल?
पाठीमागच्या बाईटमध्ये मी सगळं सांगितलेलं आहे. मला वाटतं तुम्ही पोस्टरच्या माध्यमातून सगळं बघितलेलं आहे, बक्षिसं काय आहेत, कशा पद्धतीने स्पर्धा होणार आहे.
बरोबर.
फक्त बदल एक झालेला आहे तेवढाच. आपण जे ओपनचं मैदान घेतलं होतं त्यानंतर आपण एक आदत एक बैल आणि एक दुसरा आणि एक बैल अशा पद्धतीचा एकच बदल केला आहे.
हां. हं. बरोबर.
बक्षिसात किंवा कुठल्याही गोष्टीत कुठलाच बदल केलेला नाही.
हं.
जे बरेच जणांची शंका होती की टू व्हीलर जी आपली गट पास केल्यानंतर जी टू व्हीलरचं बक्षीस होतं ते बदललं आहे असं बऱ्याच जणांची शंका होती, पण तसा कुठलाही बदल केलेला नाही.
हं.
गट पास विजेत्याला टू व्हीलर असणार आहे आणि वरची जी दहा बक्षिसं आहेत तीसुद्धा तशीच असणार.
हां. बरं.
त्याच पद्धतीने क्वार्टरचा जो फायनल घेतलेला आहे आपण, दुसरा एक फायनल घेतलेला आहे तोही तसाच असणार आहे.
बरं. हं.
त्यामुळे कुठलाच बदल नाही. उलट आपल्या ह्या बैलगाडीचे जे क्षेत्र आहे ह्या बैलगाडीच्या क्षेत्राच्या वतीनं आपण त्या दिवशी एकनाथजी शिंदे साहेबांकडं पंचवीस लाख रुपयाचा चेक आपण त्यांना पूरग्रस्तांना मदत म्हणून देणार आहोत.
हं. बरं.
त्यामुळं ते एक वाढलेलं आहे. आणि दुसरं लाडक्या बहिणी म्हणजे ज्या महिला आहेत, बेरोजगार महिला ज्या आहेत त्यांना उदरनिर्वाहासाठी आणि गोवंश संवर्धन म्हणून त्या दिवशी एक शंभर गायींचं आपण वाटप करणार आहोत.
हं. हं.
असे एक दोन तीन कार्यक्रम त्यात कार्यक्रमामध्ये वाढलेले आहेत.
आणि अजून एक म्हणजे तुम्ही अं, केलं की लाडक्या बहिणीसाठी एक पहिला गट म्हणून एक जाहीर करणार आहे, म्हणजे ड्रायव्हिंग करणार आहे ते.
आता ह्याची सुरुवात आपण करतोय.
हां.
शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो गट सोडला जाईल.
बर.
आपण एक ठराविक रक्कम आणि चषक अशा आता आपण सुरुवात करतोय.
हां. हं.
येणाऱ्या काळामध्ये ती त्याचीसुद्धा प्रथा चालू व्हावी ही त्याच्या पाठीमागची भावना आहे.
हां.
आता सुरुवात झालेली आहे पण थोडी संख्या कमी आहे असं मला वाटते.
हं.
ती संख्या परत भविष्यात वाढली पाहिजे, कारण आता आपण प्रत्येक क्षेत्रामध्येच बघतोय आपण महिलांचा सहभाग आहे, त्या महिलांचा जास्त सहभाग पाहायला मिळतो.
बरोबर.
तसंच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये ह्याही क्षेत्रात महिलांनी कुठं मागं राहू नये ही ह्याच्या पाठीमागची भावना आहे. आणि एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा सरकार असेल आपलं, महिलांच्या बाबतीत आता आपण अनेक बघितले, लाडकी बहीण योजनाची सुरुवात केली, त्याच लाडक्या बहिणीचा आपण एक कुठंतरी येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी जास्तीत जास्त आपण कार्य करतोय अशा पद्धतीने एक आपण संदेश देणार आहोत या माध्यमातून.
हं. हं. अ, दादा, तुम्ही वारंवार सांगत आला की यामागचा उद्देश एकच आहे, गोसंवर्धन झालंच पाहिजे आणि यासाठी तुम्ही खूप कष्ट घेता, तुमची खूप टीम कष्ट घेते. आणि नक्कीच आता या नऊ तारखेला जे श्रीनाथ केसरी मैदान भरवले, आता तुम्ही मागाशी म्हटलं की यामधून आदत किंवा दुसरा जे नंदी असतील त्यांना अ, खूप मोठं प्राधान्य मिळणार आहे, त्याकडे तुम्ही कसं पाहताय? जे आदत नंदी येतील इथं, आदत दुसरा असतील त्याकडे कसं पाहताय?
नाही, मी सुरुवातीला सांगितलं आहे, पाठीमागेही सांगितलं की आता तोंडावर कोणतीही निवडणूक नाही की ज्या निवडणुकीमध्ये मी उभा राहणार आहे किंवा माझा कोणत्याही प्रकारचा म्हणजे जनरल पद्धत असेल किंवा तीन फेऱ्याचा असेल, ह्यात माझा बैल कुठेही धावणार नाही की तिथं नंबर काढायचा आहे मला.
हां. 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 हं.
माझी भावना एवढीच आहे की गोवंश संवर्धन झालं पाहिजे.
हं.
सुरुवातीच्या म्हणजे अगदी दोन वर्षापूर्वी जे मैदान घेतलं होतं त्याच्यानंतर हे माझं चौथं मैदान आहे.
हां. बर.
चौथ्या मैदानातसुद्धा सांग मी हेच सांगतो की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. जी जुनी संस्कृती, जुनी परंपरा जी आपली आहे ती परत एकदा चालू झाली पाहिजे.
हं.
कारण मधल्या काळामध्ये आपण ज्यावेळी शर्यत बंद होती त्या काळामधली परिस्थिती आणि आजची परिस्थिती बघितली तर जमीन आसमानचा फरक आहे. ही अजून वाढली पाहिजे म्हणून आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण बक्षिसांचे वाटप करतोय. का तर जास्तीत जास्त लोकांनी ह्या गोवंश संवर्धनामध्ये भाग घेतला पाहिजे, म्हणजे जोपासना केली पाहिजे म्हणून ही बक्षीस देतो. आणि येणाऱ्या आता पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये मी मगाशी सांगितलं की बैलगाडीची आपण लीग चालू करतोय, प्रो बैलगाडी लीग आपण अशा पद्धतीने चालू करतोय.
हां.
ज्या पद्धतीनं I P एलमध्ये खेळाडूंची बोली लागली, म्हणजे विराट कोहली असेल किंवा अनेक खेळाडूंची बोली लागते आणि त्यात तो बैल त्या कंपनीला किंवा त्या टीमचा एक भाग होतो.
हां. हां.
त्याच पद्धतीने येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रो बै बैलगाडी लीग चालू करतोय. त्यामध्ये एकेका बैलाची वीस लाखापासून पुढे बोली लागली पाहिजे अशी माझी तिथं प्रयत्न असणार आहेत.
हम्म. बर.
म्हणजे जर खरोखर शंभर बैलांची जर पहिल्या सुरुवातीला म्हणजे सुरुवातीच्या वर्षाला जर शंभर बैलांची आपण एक दहा दहा बैलांची जर दहा टीम तयार केल्या तर शंभर बैलांची बोली वीस लाखापासून पुढं होणार आहे.
हां.
म्हणजे जास्तीत जास्त याचा फायदा शेतकऱ्यांना झाला पाहिजे आणि गोवंश संवर्धन वाढलं पाहिजे. ही खरं परत तिथेच येतोय आपण की गोवंश संवर्धन झालं पाहिजे. म्हणून
दादा, आता कुठंतरी अं, आपले तीन मैदानं एकाच दिवशी या ठिकाणी होणार आहेत. आपलं जनरलचं मैदान आहे, तीन फेऱ्याचं मैदान आणि श्वान शर्यत. तर बरेच प्रेक्षकांना यांना अजून संभ्रम आहे की तिन्ही मैदान एकाच ठिकाणी एकाच दिवशी होणार आहे का, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मी ते वारंवार सांगितलेलं आहे, बॅनरवर पण तारीख दिलेली आहे, ठिकाण दिलं आहे आणि त्या तिन्ही पद्धती त्या बॅनरवर टाकले. त्यामुळे आता शंका घ्यायचं काय गरज मला मला वाटतं गरज नाही.
हं, हं.
ठिकाण तेच दिसतंय, तारीख तीच आहे, वार तोच आहे आणि पद्धती पण त्यावर लिहिलेली आहे. त्यामुळे आता इथं आज तुम्ही मला वाटते सगळं शूटिंग केलेलं आहे इथलं.
बरोबर.
श्वानचं मैदान एका बाजूला आहे, जनरल पद्धतीचं एका बाजूला आहे, तीन फेऱ्याचं मैदान एका बाजूला आहे, त्यांचं स्टेज वेगळं, ह्यांचं स्टेज वेगळं, प्रमुख पाहुण्यांचं स्टेज वेगळं, श्वानचं स्टेज वेगळं, ह्या प्रत्येकाच्या दोन दोन स्क्रीन वेगवेगळ्या ठिकाणी लागणार आहेत.
बरोबर. हं.
हे कुणाचाच कुणाला डिस्टर्ब होणार नाही. पण फक्त जर कदाचित म्हणजे आपल्या आम्ही जो एक अंदाज पकडला आहे त्याच्यापेक्षा जर प्रेक्षक जास्त झाले तरी एखाद्या वेळी थोडीशी अडचण येऊ शकते, थोडीशी ते पण जास्त येणार नाही.
हां. हम्म, हम्म.
आणि मग ते ज्या त्यावेळेस आपण मग तीन फेऱ्याचं मैदानच्या जास्त जरा एक थोडा वेळ थांबवून जनरलचा गट सोडला जाईल किंवा मग जर हे कधी ज्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार आपण ठरवायचं आहे. आणि जर जास्त ओव्हरलोड झाला नाही किंवा स्क्रीनच्या माध्यमातून जर लोकांनी प्रेक्षकांनी जर ते स्पर्धेचा आनंद घेतला तर कुठलीच अडचण येणार नाही. ज्या त्या ठिकाणी जिथे स्पर्धा अगदी व्यवस्थितपणे पार पडेल ती.
आणि अं, बक्षिसांचं जे वाटप असेल, जे म्हणजे आता गट पासला टू व्हीलर आहे, तर सगळं वाटप या मैदानावर होणार आहे का कसं काय? आता फॉर्च्युनर वगैरे इथं आणणार आहेत का नाही?
हे बक्षिसांसाठी स्टेज वेगळं केलेलं आहे. सगळी बक्षिसं हिथं पण येणार आणि एक दोन तीन तारखेच्या दरम्यान ज्या पद्धतीनं माझं पहिलं रुस्तुम हिंद केसरीचं मैदान झालेलं होतं पूर्वी दोन हजार तेवीस साली, त्याची बक्षिसाची आपण एक प्रेस घेतलेली होती.
भाळवणी. बरोबर.
राष्ट्रकुल आमचा आखाडा कुस्तीचा जो आखाडा आहे तिथे घेतली, तशीच ही सुद्धा बक्षिसांची एक प्रेस दोन किंवा तीन तारखेला तिथं होणार आहे. आणि सगळी बक्षिसं इथं त्या दिवशी त्यांच्यासाठी वेगळं स्टेज केले. आणि ज्या टू व्हीलरचं वाटप आहे ते ते मला वाटते ते एक दोन दिवसानंतर कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर ज्या टू व्हीलर आहेत त्या ज्या त्या शोरूमला जिथे तिथं कागदपत्र देऊन आपण ती प्रोसेस पूर्ण करून ज्या त्या मालकाने घेऊन जायचे. पण जी पहिली दहा बक्षीसं आहेत, म्हणजे जवळ सात नाही दहा नाही जास्त आहे, सात ट्रॅक्टर, दोन फॉर्च्युनर आणि दोन थार, ही सर्व बक्षिसं माझा प्रयत्न आहे अजून, म्हणजे अजून मी नक्की सांगू शकत नाही.
हम्म. बरोबर.
काल मी शिंदे साहेबांना परवा दिवशी भेटलो आणि याची मागणी केलेली आहे की जो विजेता शेतकरी असेल त्या शेतकऱ्याचा सन्मान मुंबईमध्ये झाला पाहिजे, मंत्रालयाच्या पुढं तोही मंत्रालयाच्या पुढं झाला पाहिजे.
बर.
कारण शेवटी आज आपण शेतकऱ्यांसाठी एवढी उपक्रम मोठा घेतोय आपण शेतकऱ्यांसाठी, आणि त्या शेतकऱ्याला पण वाटलं पाहिजे की आपला सन्मान खरोखरच मंत्रालयाच्या पुढं होत असताना त्याची पण छाती अभिमानानं फुलणार आहे की सन्मान झाला माझ्या नंदीमुळं मला, म्हणजे सन्मान किती मोठा होऊ शकतो ह्या बैलगाडीच्या स्पर्धेतून हे आपल्याला एक उदाहरण द्याय करून दाखवायचं आहे.
बरोबर, नक्की. बरोबर.
आणि ते माझा प्रयत्न आहे की असं पद्धतीचा बक्षीस समारंभ व्हावा. मी शिंदे साहेबांना म्हणजे विनंती केलेली आहे आणि ते मला वाटते हो शंभर टक्के असंच होईल की तो बक्षीस समारंभ आपला मुंबईमध्ये पार पडेल.
आणि एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आता ओपन जे मैदान होतं, तुम्ही म- आता एक आदत आणि एक बैल आणि एक दुसरा एक बैल केले, पण अं, हा ऐतिहासिक निर्णय आहे दादा, कारण की अं, खूप अं, शेतकरी जे तुम्ही म्हटला मगाशी की सामान्य शेतकऱ्यांपर्यंत हा आवाज अं, हा हे मैदान गेलंय, त्यांची पण अं, स्वप्न आहेत की गट पास जरी झाला तरी टू व्हीलर मिळेल किंवा अशा आहे की गुलालात राहिला तरी अं, मोठ्या मोठ्या गाड्या मिळतील. याकडे तुम्ही कसं पाहताय? कारण की एक हा ऐतिहासिक निर्णय आहे.
नाही, खरं तर सुरुवातीला मी ओपनचंच मैदान केलं, ज्या पद्धतीने भाळवणीला मैदान झालं त्या पद्धतीनेच मैदान झालं.
हम्म.
पण अनेकांना वाटलं की गाड्या जास्त आल्या पाहिजेत अशी एक माझी भावना असेल, पण माझी भावना मागच्या वेळी पण माहिती आहे, प्रवेश फी किंवा ह्याच्यात माझं म्हणजे जास्त गाड्या झाल्या पाहिजे, जास्त प्रवेश फी झाली पाहिजे, माझी ही पहिल्यापासून भावना नसते.
हम्म. हम्म.
कारण मागच्या वेळी शंभर गाड्यामध्ये आपण दोन थार दिलेले, मग तेवढ्या शंभर गाड्याचं मैदान आपण केलं आणि दोन थारांखालची बक्षिसं वेगळीच होती.
हम्म. हम्म.
आजही इथं गाड्या ओपनला कमी आल्या असत्या का तर शंभर टक्के कमी आल्या असत्या, पण जी आदत बैलांची दुसरा बैल आहेत जी खरोखर भविष्यात ते ओपनला येणार आहेत, आणि जी मला तर असं ऐकायला मिळालं की ती सर्वसामान्य शेतकऱ्यांकडे ही आदत आणि दुसरा बैल जास्त प्रमाणामध्ये आहेत.
हम्म. बरोबर. हम्म.
मग त्या दिवशी स्पर्धेच्या दिवशी ओपनचं मैदान जर घेतलं असतं तर ते बैल मालक इथं बघायला आले असते स्पर्धा, ओपनचे मालक पण बऱ्यापैकी सगळे बैल घेऊन आले असते.
हम्म.
म्हणजे आदत आणि दुसरा बैल आहेत ती ते ज्या ज्या त्याच्या गोट्यातच उभा राहिले असते, ते पण सुद्धा इथं आले पाहिजेत.
नक्की.
आणि जास्तीत जास्त सहभाग होऊन त्या बैलांच्या किमती कशा वाढतील आणि खरोखर त्या त्या बैल कशी उजेडात येतील ह्या दृष्टीने आम्ही विचार केला आणि तो आम्ही विचार अंमलात आणला.
बरोबर.
पण बऱ्याच जणांचा असा ग्रह झाला की जास्त गाड्या झाल्या पाहिजेत आणि जास्त प्रवेश फी जमा झाली पाहिजे. पण प्रवेश फी आज तुमची प्रवेश फी मला इथे कुठं पुरणार आहे, तुम्ही सगळं तयारी बघितल्यानं तुमच्या लक्षात येते.
बरोबर.
मी पंचवीस लाख रुपयाचा चेक ही आपल्या क्षेत्राच्या वतीनं शिंदे साहेबांना देतोय. लाडक्या बहिणींना शंभर स उदरनिर्वाहासाठी गाई देतोय.
हम्म, हम्म.
हा जर आज खर्च जर बघितला आपण सगळा तर तो खर्च तुमचा प्रवेश फी आणि हे जर ताळमेळ कुठंच लागणार नाही.
हां. बरोबर.
पण ती अनेकांचा ग्रह झाला तसा, पण तसं मी त्या कुठल्या गोष्टी कुठल्या कुठल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. बक्षिसाची संख्या असेल, आज आपण जवळजवळ दीडशे टू व्हीलर बुक केलेले आहेत. म्हणजे आपल्या तीन फेऱ्यालाच असं नाही, इकडं श्वान असेल किंवा जनरल पट जनरलची पद्धत आहे, अशा दीडशे टू व्हीलर म्हणजे आता खरं खरं ती टू व्हीलर द्यायची पण गरज नाही.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
आता इकडंसुद्धा मी आत्तापर्यंतच्या जेवढी मैदानं झाली जनरल पद्धती त्यात शेवट तीन क्रमांकापर्यंत बक्षीस असते. आज मी सातव्या क्रमांकापर्यंत बक्षीस ठेवलेलं आहे. श्वानला पण श्वानमध्ये तर जवळ साठ नंबर काढलेत आपण, म्हणजे इकडं तीस आणि इकडं तीस म्हणजे साठ नंबरपर्यंत तिकडेही कधी कुणी एवढे नंबर काढलेले नाहीत. त्यातही म्हणजे मला वाटतं ते ह्याच्यात ब गट एक काढला आहे, त्या बड गटामध्ये सुद्धा टू व्हीलर ठेवलेले आहेत. हे अशा कधीही न झालेले बक्षीस आपण ठेवतो. त्याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की ती श्वान स्पर्धेला पण कुठेतरी चालना मिळाली पाहिजे भविष्यामध्ये. पण असे अनेक निर्णय आज पक्षाच्या वतीनं आम्ही घेऊन शिवसेना पक्षाच्या बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन इथं प त्या दिवशी होणार आहे.
दादा, आता एक अ, महत्त्वाचं म्हणजे अ, खाऊगल्ली व्यावसायिकांची देखील भरपूर गर्दी या ठिकाणी होणार, त्याचं नियोजन कसं करण्यात येणार आहे?
एक तारखेपासून त्याचं नियोजन पूर्ण आमची कमिटी करेल, इथं ते जाहीर करतील आणि इथं नोंद होईल, म्हणजे प्रत्येकाला त्याचा नंबर दिला जाईल.
हं, हं. बरोबर, हां.
एक ते बाबा पंचवीस ह्या नंबरने ह्या ठिकाणी थांबायचं, म्हणजे इथं पब्लिकचा त्रास होणार नाही, जिथं बैलं बांधली जाणार नाहीत किंवा बैलांची तिथं कुठं त्यांना अडथळा होणार नाही, अशा ठिकाणी त्यांना नंबरप्रमाणे त्यांनी ज्या त्या ठिकाणी जाऊन थांबायचं आणि स्पर्धा व्यवस्थित होईल यासाठी सहकार्य करायचं.
बरोबर.
आणि जे लांबून नंदी येणार आहेत त्यांच्यासाठी राहण्याची सोय मैदानावरच असेल का आपल्या क्रीडा संकुल?
त्यांच्यासाठी आपण इथं समोरच हे पुढचं हॉटेल आहे जे, तिथं त्यांची व्यवस्था केलेली आहे.
बर.
जाताना तुम्ही वाटलं त्याचं शूटिंग घ्या.
हां हां.
आणि जे लांब परगावून येणार त्यांचं नंदी बाला बांधायची सुद्धा व्यवस्था त्याच पद्धतीने मला वाटते पाच गाड्या काहीतरी वैरणीच्या सांगितल्यात आम्ही,
हं,
बरं बरं बरं.
पाच ट्रक भरून,
हां.
हं,
म्हणजे तो पूर्ण दिवस त्यांचा गेला पाहिजे, आदला दिवस गेला पाहिजे. आणि जर क कदाचित वेळ झाला तर मुक्काम केला
हम्म.
हं.
तर तिसऱ्या दिवशी पुरली पाहिजे, एवढी वैरणाची व्यवस्था केलेली आहे. त्या मालकांची जेवणाची राहायची सगळी इथं व्यवस्था केलेली आहे मी. कुठल्याही पद्धतीचा त्रास इथं येणाऱ्या शेतकऱ्याला असेल किंवा गाडा मालकाला असेल होणार नाही.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला येत्या अं, नऊ तारखेचं श्रीनाथ केसरी मैदानासाठी. आणि मैदान हे खरंच अं, स्वच्छ आणि सुंदर असे पारदर्शकरित्या पूर्ण पडेल हीच तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या टीमला शुभेच्छा. धन्यवाद दादा.